राजकारणा पलीकडे गावाच्या विकासासाठी तत्पर विकास ग्रुप. गावातील नागरिकच करतात गावासाठी दर महिन्याला स्वतःहून पैसे गोळा. सध्या आधुनिक युगात सगळं काही मोबाईलच्या भरोशावर सुरू आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना अँड्रॉइड मोबाईलची वेड लागलेली आहे. मित्र नातेवाईक कितीही लांब राहिले तरी एकत्र जोडून असतात. प्रत्येक जण आपापल्या परीने व्हॉट्सअपवर ग्रुप बनवतो. त्या ग्रुपच्या माध्यमातून दररोज गुड मॉर्निंग, गुड नाईट असे मेसेज एकमेकांना पाठवले जातात. तसेच काही शासकीय योजनांसाठी सुद्धा व्हॉट्सअप ग्रुप बनवलेले असतात. याचाच आधार घेत शेगाव बुद्रुक येथील पेशाने वकील असलेले किशोर पेटकर नोकरी नागपूर येथे करीत असतात. यांनी 2019 मध्ये विकास ग्रुप नावाचा व्हॉट्सअप ग्रुप स्थापन केला. या ग्रुपचा उद्देश की गावातून शिक्षण घेऊन नोकरी व्यवसायासाठी बाहेर गेलेल्या तसेच गावातील तरुणांनी गावाच्या विकासासाठी स्वयंस्फूर्तीने दर महिन्याला 100 रुपये जमा करून कुठलाही राजकीय हेतू न ठेवता जमा होणाऱ्या त्या जमापुंजीतून गावाच्या विकासाला हातभार करणे व गावातील सामाजिक समस्या दूर करण्याचे कामे करून घेणे. या ग्रुपमध्ये विविध पदावर सरकारी नोकरीवर असलेले तसेच पेशाने डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्राध्यापक, शिक्षक तसेच व्यावसायिक आहेत, जे गावातून शिक्षण घेऊन दूरवर नोकरीसाठी किंवा व्यवसायासाठी गेले आहेत. विकास ग्रुप हार्दिक मागील 5 वर्षांपासून दर महिन्याला अविरतपणे गावातील कामे करीत आहे. गावातील रस्ते दुरुस्ती असो, नाले साफसफाई, नालीवरील पूल असो, कोरोना काळात गरजूंना अन्नधान्य पुरवठा असेल, ऑक्सिजन सिलेंडर पुरवठा सुविधा विकास ग्रुपने गावोगावी यांना दिलेल्या आहेत. याच महिन्यात विकास ग्रुपतर्फे जिल्हा परिषद शाळा इंदिरानगर येथे शाळेच्या आवारात टाईल्स लावण्याचे काम करण्यात आले. मागील 5 वर्षांपासून विकास ग्रुपने आजपर्यंत 7,89,960 रुपये जमा केले असून त्यापैकी 6,51,960 रुपये गावातील विकास कामांवर खर्च केला आहे. कुठलाही राजकीय हेतू न ठेवता गावासाठी विकास ग्रुप हा अविरतपणे काम करीत आहे. या ग्रुपच्या या सामाजिक कार्यामुळे प्रभावित होऊन अनेक लोक ज्यांचा शेगाव बुद्रुक गावाशी काही संबंध नसताना सुद्धा स्वतःहून जुळलेले आहेत. तसेच या ग्रुपच्या माध्यमातून होणाऱ्या कामामुळे प्रवृत्त होऊन शेगावच्या आजूबाजूच्या ग्रामीण भागात दादापूर, शेगाव खुर्द, खेमजई येथे सुद्धा विकास ग्रुप त्या गावातील नागरिकांनी स्थापन केलेला आहे व त्यातूनच गावाचा विकास करण्यास सुरुवात केली आहे. यामुळे या विकास ग्रुपची चर्चा मात्र सर्वत्र होत असून या ग्रुपचे सदस्य दिवसेंदिवस वाढतच चालले आहे. Bureau reporter Ashish Kotkar, Navswarajya news प्रतिनिधी, वरोरा.
विकास ग्रुपने काम केले, त्यातीलच एक काम मागील महिन्यामध्ये इंदिरानगर शेगाव बुद्रुक येथे स्टाईल लावण्यात आली विकास ग्रुपतर्फे, ते आपण जाणून घेऊया त्या विकास ग्रुपच्या सदस्यांकडून. सर.
नमस्कार, मी गजानन नवघरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर येथे शिक्षक आहो. या ठिकाणी आमच्या विकास ग्रुपच्या माध्यमातून स्टाईल लावण्याचं काम आत्ताच झालेलं आहे जस्ट. तर या स्टाईल लावण्यासाठी विकास ग्रुपकडून जे सहकार्य मिळालं त्याबद्दल मी सर्वप्रथम विकास ग्रुपचे खूप खूप आभारी आहे. या विकास ग्रुपचा जेवढं आभार मानावं तेवढं कमी आहे, कारण सन 2019पासून विकास ग्रुपचे कामं सतत या शेगावमध्ये चालू आहे आणि कोरोना काळामध्ये सुद्धा या विकास ग्रुपनी ऑक्सिजन सिलेंडर असो की इतरही जे मदत असो रुग्णांना ती मोठ्या प्रमाणात केली आहे. आणि त्यानंतर शेगावात जे शीतपेटी असो, गावातले जे रस्ते असो, नाल्या असो, जिथं काही अडचण जाते लोकांना त्या ठिकाणी तातडीने कोणताही भेदभाव न करता, जवळचा दूरचा न बघता या विकास ग्रुपच्या माध्यमातून कामं केले जातात. आता 2-3 वर्षा अगोदर सुद्धा माझ्या शाळेला विकास ग्रुपनी 25,000 रुपयाचं फ्लोरिंगचं काम इमारतीमध्ये करून दिलं आणि आता जवळपास हे जे तुम्हाला दिसत आहे या ठिकाणी 67,620 रुपयाचं काम या ठिकाणी विकास ग्रुपच्या माध्यमातून केलं, त्याबद्दल विकास ग्रुपचे मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
सर, तुम्ही कसे काय या विकास ग्रुपला जोडले?
या ठिकाणी मला असं कळलं की विकास ग्रुपच्या माध्यमातून हे जे गावामध्ये लोकोपयोगी कामं केल्या जातात, जे या ठिकाणी जे शिकलेले आहे, या ठिकाणी शिकून बाहेर गेलेले नोकरीनिमित्त डॉक्टर असो, इंजिनियर असो, वकील असो, या गावातले व्यावसायिक प्रतिष्ठित नागरिक हे सगळेजण 100 जण महिन्याला 100 रुपयाची वर्गणी गोळा करतात आणि या वर्गणीतून जे अत्यावश्यक कामं आहे ते करतात. हा उपक्रम मला खूप आवडला, त्यामुळे मी सुद्धा या ग्रुपमध्ये जुळलो. आणि या ग्रुपची विशेषता म्हणजे ह्या शेगावच्या विकास ग्रुपचं काम बघून आजूबाजूच्या गावामध्ये सुद्धा जसं खेमजई, शेगाव खुर्द आणि दादापूर या गावात सुद्धा आता विकास ग्रुपची स्थापना झालेली आहे आणि तिथे सुद्धा विकास ग्रुपचं काम चालू आहे, खूप छान पद्धतीने काम चालू आहे. त्यामुळे या विकास ग्रुप ला जास्तीत जास्त लोकांनी जॉईन व्हावं, सहभागी व्हावं आणि आपल्या गावासाठी सहभाग नोंदवावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
एकंदरीत विकास ग्रुपचे काम एवढा लोकांना आवडत आहे का दिवसेंदिवस या विकास ग्रुपचे सदस्य वाढतच चालले आहे. आजूबाजूच्या खेड्यावरही जे विकास ग्रुप हा सक्रिय होता, तिथं विकास ग्रुपची स्थापना होत आहे आणि हा विकास ग्रुप कुठलाही भेदभाव न करता विकास काम दर महिन्याला करतच चालला आहे. अशीच सदिच्छा आपण या विकास ग्रुपला देऊया. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.